Chakur तालुक्यातील वडवळ नागनाथ येथे दरवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री संत मन्मथ स्वामी जयंतीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह परायण, त्याचबरोबर विविध कार्यक्रम घेण्यात आले. श्री संत मन्मथ स्वामी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आरती पाळणा घालून खूप मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. यावेळी गावातील महिला टाळ मृदंगात विलीन झाल्या होत्या. यावेळी गावातील नागरिक खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भरत घ्या कोणी शत्रुघ्न द्या, भरत घ्या कोणी शत्रुघ्न द्या.
सहदेव घ्या कोणी महादेव घ्या,
सहदेव घ्या कोणी महादेव घ्या,
सहदेव घ्या कोणी महादेव घ्या,
सहदेव घ्या कोणी महादेव घ्या.
भीम घ्या कोणी अर्जुन घ्या, भीम घ्या कोणी.